आपले मानवी शरीर एक सुंदर नगर आहे. देहातले सगळेच अवयव आपले काम प्रामाणिकपणे करत असतात. झोपेतही हृदयाचे ठोके, श्वासाचं आगमन चालूच असतं. अखंड रक्तप्रवाह चालूच असतो. डोळ्याच्या पापण्या उघडझाप करतात आणि संकटाची चाहूल लागताच रोमांच उभे राहतात. प्रत्येक केस त्या संकटाची दखल घेत असतो. अशाच या सुंदर नगरीत आध्यात्मिक शुद्ध आणि चांगल्या योग्य विचाराचं पेरणी होणं अति आवश्यक असतं. हे आध्यात्मिक विचार आकाराने लहान आहेत, पण त्याचा आशय मात्र महान असतो. आचाराने योग्यता व विचाराने शौर्य प्राप्त होतो, हाच त्याचा मिथ्या अर्थ आहे. हेच आध्यात्मिक विचार माणसाला धार्मिक करतात. या जगाला नेहमी शुद्ध विचाराची गरज आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठीतून उपदेश देत छोटे छोटे वाक्य सांगतात, त्याला सूत्र म्हणतात. त्यातीलच एक सुंदर सूत्र, ऐसे भय नुपजविजे की भय कुणालाच नको आहे, कारण भयात मिळालेलं सुख रुचत नाही, पचत नाही व अभयात दुःखालाही सुखाची चव येते. अभय दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधरांनी माणूस पारखला. तो त्यांना अतिशय गुणकारी, अतिशय हुशार वाटला. त्याला शाबासकी दिली आणि म्हणाले, तू महात्मा आहेस, महान गुणाचा आत्मा म्हणून महात्मा. तो धान्यच पेरत नाही, विवेकाची पेरणी करतो. ज्ञानेश्वरीत विवेकाचीही लावणी झाली, त्यात साहित्य पिकलं, ते कसदार व टिकाऊ आहे. पण काही लोकांनी याच्यामध्ये भय पेरलं आणि तिथे भयाचीही उत्पत्ती झाली. गीता गुणाची यादी देते, त्यात अभय हा सर्व गुणाचा राजा आहे, तो घ्या. पाप करताना भय बाळगा, पुण्य निर्भय होऊन करा. अभय म्हणजे निडर नाही, जो कधी कोणाला भीत नाही व ज्याला कोणी भीत नाही ते अभयाचं लक्षण आहे. आणि जो लोकांना भीतो व ज्याला लोक भीतात त्याला भय म्हणतात. ते स्वतःला व अनेकांना त्रासदायक आहे. अशीच एक कथा म्हणजेच पांचाळ राजाची कथा आपण या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. आपले अनेक भाविक भक्त मंडळी देवस्थान करायला जातात, नमस करायला जातात, तेव्हा त्या स्थानाची माहिती असणं, त्या स्थानाचे कार्य माहीत, लीळा माहिती असणं हे गरजेचं असतं. अशाच या पांचाळ राजाला श्री दत्तात्रय प्रभूंनी पापातून मुक्त केलेला आहे आणि त्या आत्मतीर्थाची कथा आपण श्रवण करणार आहोत. कुसुमावती नगरीत देवश्रवा नावाचा ऋषी राहत होता. त्याला आत्मऋषी नावाचा पुत्र होता.
आत्मऋषी आपल्या धर्म आचरणामुळे सर्व ऋषी मुनीमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जात होता. एकदा देवश्रवा अतिशय भावपूर्वक ईश्वराची प्रार्थना करीत असता त्याचं पूर्वभाग्य हे उजळायला आलं होतं. त्याचं पूर्वभाग्य हे उदयाला आलं होतं आणि साक्षात परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याच्या घरी प्रगट होऊन त्यांना दर्शन दिले. ते देवश्रव्याने अतिशय आनंदित होऊन व उत्साहपूर्वक श्री दत्तात्रय प्रभूंचे सर्व मनोभावे भजन पूजन केले. देवश्रव्याच्या विनंतीवरून श्री दत्तात्रय प्रभूंनी काही दिवस त्यांच्या गुहेत वास्तव्य केले. या वास्तव्यात देवश्रवा दिवसभर श्री दत्तात्रय प्रभूंच्या पूजा पुरस्कारात, भजनात, पूजनात, सेवा दास्यात रंगून जात होता. एके दिवशी आपल्या गुरुची भेट घ्यावी म्हणून पांचाळ राजा त्या देवश्रवा ऋषीच्या पूजा पुरस्कार करण्यासाठी त्यांच्या आश्रमामध्ये विराजमान झाला आणि त्याच्या कुटीमध्ये, त्याच्या आश्रमामध्ये पाहतो, मध्ये जातो तर त्यांना एकदम मनाला शांत करणारी परब्रह्म परमेश्वराची श्री दत्तात्रय प्रभूंची मूर्त दिसते. तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या राजाला श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन होऊन त्याच्या मनाला अतिशय शांत वाटत होतं. म्हणून तो पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आला आणि राजाने आपल्या गुरुला म्हणजे देवश्रव्यासाला बोलवून घेऊन श्री दत्तात्रय प्रभूविषयी तो त्याची माहिती विचारपूस करू लागला, त्यांच्याविषयी विचारू लागला. तेव्हा ते देवश्रवा म्हणाले, राजा, प्रत्यक्ष कैवल्याचा राणा माझ्या झोपडीत वास्तव्य करत असून मी त्याचे अष्टोप्रहर सेवा दास्यामध्ये मग्न असतो. तेव्हा तो राजा आपल्या गुरुला म्हणतो, हे ऋषीवर्या, आपण माझे गुरु आहात, तर मग त्या जगज्जीवनाची, त्या परब्रह्म परमेश्वराची मला प्रत्यक्ष भेट करून देणं हे आपलं कर्तव्य ठरतं. तर मला आपण त्या देवदेवेश्वरांच्या चरणी आश्रय मिळवून द्यावा. पांचाळ राजा अतिशय नम्रतापूर्वक आपल्या गुरुला विनंती करू लागला, विनवू लागला. तेव्हा त्यांचे गुरु म्हणजेच देवश्रवा ऋषी म्हणतो, हे राजन, हे राज्यभूषणा, मी तुझ्यासाठी त्या परब्रह्म परमेश्वराला प्रार्थना करीन, तो आर्तदानी नक्कीच माझी तुझी मनोकामना पूर्ण करेल, असं अभिवचन देत मी तुला देतो. आणि तेथून ते निघून जातात. देवश्रवा त्या गुहेमध्ये जातात, त्यांच्या आश्रमात जातात आणि श्री दत्तात्रय प्रभूला अनेक स्तुती स्तवन करतात. स्तुती स्तवन केल्याच्या नंतर श्री दत्तात्रय प्रभूंना विनवितात, हे दयाघना, परमपुरुषा पांचाल राजा आपल्या दर्शनासाठी व्याकुळ आहे, तरी आपण आपले कृपाळू होऊन त्याला दर्शन द्यावे. या देवश्रव्याच्या विनंतीनुसार दत्तात्रय प्रभू तत्काळ त्या राजाच्या सदनी गेले, त्याच्या राजदरबारात गेले. तेव्हा तो राजा अतिशय आनंदित होऊन, पांचाळ राजा अतिशय आनंदित होऊन आपल्या राज्य सिंहासनावरून उठला आणि श्री दत्तात्रय प्रभूंना साष्टांग दंडवत करू लागला. साष्टांग दंडवत घातले आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला उठवून क्षमालिंगन दिले. त्या राजाला गुरुमुळं साक्षात परब्रह्म परमेश्वराचा भेट झाली, त्यांचं दर्शन झालं होतं. श्री दत्तात्रय प्रभू क्षमालिंगन दिले. त्यानंतर राजाने श्री दत्तात्रय प्रभूची सिंहासनी बसून षोडशोपचारे पूजा केली व अनेक प्रकारे गुणानुमोदून स्तुतिस्तवन करून तो राजा श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती करू लागला, हे आर्तदानी, माझी सर्व चिंता नष्ट करून पुनर्जन्म चुकवावा, मला या पुनर्जन्म हे माझा चुकवावा, अशी विनंती श्री दत्तात्रय प्रभूंना परब्रह्म परमेश्वराला तो पांचाळ राजा करत होता. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, राजा, आम्हाला तुझ्या हातून काही कार्य करून घ्यायचे आहे. पहा ना, किती भाग्याचा तो राजा होता, किती भाग्यवान असेल तो राजा. त्याला गुरुच्या प्रसन्नतेमुळे गुरुंनी त्यांच्या परमेश्वराला प्रार्थना केली की तुम्ही पांचाळ राजाला भेट द्यावे. गुरुच्या म्हणण्यावरून श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या पांचाळ राजाला भेट तर दिलीच, पण तो परब्रह्म परमेश्वर त्या राजाला म्हणतो, आम्हाला तुमच्या हातून काही कार्य करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मात्र तुझ्या हातून ते कार्य पार पडल्याच्या नंतर तुला चिरायू पद आम्ही प्राप्त करून देऊ. तरी तोपर्यंत सध्या राज्यवैभवाचा उपभोग घे, आता या नगरात पुन्हा तुला आमचे दर्शन होणार नाही. असे म्हणून श्री दत्तात्रय प्रभू तिथून निघून गेले. तेव्हा देवश्रव्याने अभिलाषा व्यक्त केली, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांची इच्छा पूर्ण केली. त्याला दिव्य देह प्रदान करून श्री दत्तात्रय प्रभूंनी बद्रिकाश्रमी प्रयाण केले. श्री दत्तात्रय प्रभूंच्या सोबत देवश्रवा ऋषी देखील बद्रिकाश्रमी गेले. आणि याच काळामध्ये पुलस्तीचे कुंभ आणि निकुंभ नावाचे दोन पुत्र अतिशय मातले होते. ते दोन्ही दैत्यबंधूंनी तपसाधनेने महादेवास प्रसन्न करून घेतले होते आणि अजिंक्यत्वाचा वर मिळवला होता.
त्यामुळे ते कुणालाच जुमानीत नव्हते. राजाचा सहज पाडवा करू लागले, नगराचे नगर उद्ध्वस्त करू लागले, जनतेला त्रास देऊ लागले, ऋषीमुनींना त्रास देऊ लागले. सगळीकडे भयाचं वातावरण त्यांनी निर्माण केलं होतं. सगळी जनता भयग्रस्त झाली होती आणि या भयातून त्यांना बाहेर काढणारं कोणीही नव्हतं. तेव्हा देवश्रवा ऋषीचा पुत्र आत्मऋषी त्यांचे हे सगळे कार्य पाहून, अशी लोकांवर अत्याचार केलेले पाहून त्या आत्मऋषीला अतिशय क्रोध आला होता. ते अतिशय चिडले होते व तो आत्मऋषी आपल्या पिताकडे म्हणजे देवश्रवा ऋषीकडे आपले घराणे घेऊन गेला आणि बद्रिकाश्रमी ते सांगू लागला. तेव्हा ते देवश्रवा ऋषी त्यांना म्हणाले, पुत्रा, तू असाच पांचाळेश्वरी जाऊन हे सर्व तू पांचाळ राजाला कथन कर. तो पांचाळ राजा नक्कीच सगळ्यांना मदत करतील आणि या समाजाला या भयापासून, या कुंभ आणि निकुंभ याच्या पुत्राच्या भयापासून, याच्या अत्याचारापासून नक्कीच मुक्तता करून देतील. या आपल्या पिताची आज्ञा करून आज्ञेनुसार आत्मऋषी पांचाळेश्वराला आले व सगळा वृत्तांत त्यांनी राजाला कथन करून सांगितला. तेव्हा तो राजाला विनंती करू लागला, हे प्रताप सूर्या, तरी तू त्या राक्षस बंधूचा समाचार घे. पांचाळ राजा आत्मऋषीच्या निवेदानुसार, त्यांच्या विनंतीनुसार, श्री दत्तात्रय प्रभूंच्या आदेशानुसार ते जा आणि त्या आपल्या युद्ध करायला तो तयार झाला होता. त्या राजाला चार पुत्र होते, तेजाळ, आपाळ, राजा आणि विज्ञान. या आपल्या चारही पुत्रासहित तो राजा युद्धाच्या तयारीला लागला. त्याने अतिशय घनघोर युद्ध करून अजिंक्य अशा पुलत्स्य पुत्रांना, कुंभ व निकुंभ दैत्यांना ठार मारून टाकले होते आणि सगळ्या समाजाला भयमुक्त केले होते. पण तेव्हाच या राजाच्या मनामध्ये एक शंका आली की ते ऋषीपुत्र होते, पण ते दैत्य बंधू पुलत्स्य पुत्र असल्याने आपणास ब्रह्महत्येचा दोष घडला असं त्या राजाच्या मनात वाटलं होतं. आपल्याकडून पाप घडलं आहे, आपल्याकडून पाप घडलं आहे असं त्या राजाला वाटत होतं. पाप म्हणजे दुःख व पुण्य म्हणजे सुख, अशा पापा पुण्याच्या व्याख्या आहे. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अल्पे अनिष्टे बहुत अनिष्ट परिहारे तर परिहरीचे. थोड्या वाईटाने जास्त वाईट नष्ट होत असेल तर तसे वाईट करायला हरकत नाही, असं सूत्राचा सरळ अर्थ आहे, असं स्वामींनी आपल्या सूत्रातून सांगितलेलं आहे. कधी पापात पुण्य असतं तर कधी पुण्यात पाप असतं, फक्त पाहता आलं पाहिजे. ज्याला ही दृष्टी प्राप्त झाली त्यालाच गीता बुद्धिमान म्हणते. हीच नजर स्वामी मराठीतून आपल्याला देतात व थोडे अनिष्ट करण्याची पूर्ण परवानगी देतात. आपल्याला वाटेल हे तर खळांना उत्तेजित करणं आहे आणि पाप प्रवृत्तीला उघड उघड प्रेरणा देणंच आहे. अहो, मुंगीला मारू नका असं म्हणणारे स्वामी थोडंसं पाप करा असं कसं म्हणतात? आपल्या मनात गोंधळ निर्माण होतो. म्हणून श्रवणाच्या बापाने दशरथाला दिलेल्या शापात शापच नाही, वरही आहे. मरतेवेळी एकही मुलगा जवळ राहणार नाही. हाच तो दुःखातला आनंद रडताना हसवतो. राजा बाप होणार नाही, पुत्रप्राप्तीचं सुख त्याचं मरणही सुखाचं करतं. असं इष्ट करणारं अनिष्ट पण इष्टच असतं. एका दैत्याला मारणं हे पापच, अनेक निरपराधीला वाचवणं हा त्या पापाचा शुद्ध हेतू आहे. इथे हिंसाच अहिंसा होऊन जाते. सतत मार खाणारी अहिंसा अनेकाच्या हिंसेला कारणीभूत होत असेल तर ते पुण्य पापात्मक आहे. असंच आत्मऋषीच्या विनंतीनुसार या राजाने त्या आत्मऋषीची विनंती स्वीकार करून आपल्या मनामध्ये शुद्ध विचाराची पेरणी करून त्या कुंभ आणि निकुंभाला ठार मारलं. पण आपली शंका आपल्या मनामध्ये आलेलं, त्यांच्या मनामध्ये विकल्प आला होता की आपल्याकडून पाप घडलं आणि या पापाची आपण शुद्धता केली पाहिजे. म्हणून ते श्री दत्तात्रय प्रभूंना प्रसन्न करून घेतात आणि श्री दत्तात्रय प्रभू तिथे साक्षात परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभू तिथे प्रसन्न होऊन तिथे येतात आणि त्या राजाला म्हणतात, हे राजा घाबरू नकोस, आम्ही तुला या अनिष्टातून या पापातून मुक्त करू. साक्षात आपल्या विचारामध्ये शुद्धता असेल, आपलं मन निर्मळ असेल तर साक्षात परब्रह्म परमेश्वर सुद्धा आपल्याला त्याच्यातून बाहेर काढायला मदत करतात. तशी या राजाची श्री दत्तात्रय प्रभूंनी केलेली आहे. श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, फक्त तू तुझा धनुष्य सज्ज करून पाताळातून स्नानासाठी अग्रोदक मिळव. तू तुझा धनुष्य सज्ज ठेव आणि त्या पाताळातून आपल्याला स्नानासाठी अग्रोदक मिळव. आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी अभय देऊन आज्ञा केली. त्याप्रमाणे पांचाळ राजाने बाण मारून त्या पाताळातून पाणी काढले. मग त्या कृपाधनाने तिथे स्नान केले. साक्षात परब्रह्म परमेश्वराचे तिथे चरण प्रक्षालन झाले होते. आणि नंतर त्याच तळ्यामध्ये, त्या पाणी आलेल्या त्याच आत्मतीर्थामध्ये आत्मऋषीने स्नान केलं. म्हणून त्या तीर्थाला, त्या स्थानाला आत्मतीर्थ असं म्हणलं जातं. आणि त्यानंतर पांचाळ राजाने आपल्या पुत्रासहित त्या तळ्यात स्नान केले, त्या आत्मतीर्थात स्नान केले आणि तिथे त्यांच्या पापाचा पूर्ण नाश झाला होता. त्यामुळे पांचाळ राजाच्या ठिकाणी असलेल्या सर्व महापातकांचा नाश होऊन तो पूर्णतः शुद्ध झाला होता.
अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या पांचाळ राजाला पापमुक्त केलं. असा होता आत्मतीर्थ या स्थानाचा महिमा. दंडोत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.